छत्रपती शिवरायांनी नजराणा पाठवला, नाही स्वीकार केला. कारण या भारत देशाच्या संतांची, भारत देशाच्या साधूची ती परंपराच नाही सज्जन हो. परंपरा आडवी येते. ज्या कुळात, ज्या वंशामध्ये तुकोबाराय जन्माला आले ना सज्जन हो, त्या वंशामध्ये सुद्धा अत्यंत दिव्य वंश होता तो. तुकोबारायांचे आजोबा त्यांनी सुद्धा नियमित पंढरीची वारी ज्यांच्या जीवनामध्ये होती सज्जन हो, पण त्यांनी सुद्धा ज्या वेळेला त्या वारीकडे पाहून, तुकोबारायांच्या आजोबांच्या वारीकडे पाहून पांडुरंग परमात्मा प्रसन्न झाले. देवाला वाटलं यांचे आमच्यावरती खूप अनगणित उपकार झालेत, कुठंतरी आता आपण त्या उपकारातून उतराई झालं पाहिजे. यांचं उपकाराचं ओझं आपल्या मस्तकावर झालंय आणि ते ओझं हलकं करावं म्हणून देवानं विनंती केली. म्हटले अहो काहीतरी मागा तुम्ही आमच्याकडे. तुकोबारायांचे आजोबा म्हणतायत नाही, आम्ही मागू शकत नाही. देवानं वारंवार म्हणावं काहीतरी मागा, आमच्या डोक्यावरचं ओझं हलकं करा. तुकोबारायांचे आजोबा म्हणतात देवा जर द्यायचंच असेल आणि तुम्हाला असं वाटतच असेल की आम्ही काहीतरी तुमच्याकडे मागावं, तर एकच मागणं तुमच्या पायावर आहे, आमच्या अंतःकरणामध्ये तुम्हाला काही मागावं अशी दुर्बुद्धी मनात येऊच देऊ नका. काय स्वाभिमानाची परंपरा आहे. त्याच परंपरेचे पाईक, त्याच परंपरेचे अनुयायी तुकोबाराय असल्यामुळे म्हणून तर म्हणतात वडिलांची रीत
वडिलाची रीत
काही मागणे हे अमानुचित, वडिलांची रीत जाणत सो, वडिलांची रीत जाणत सो.
वडिलाची रीत
वडिलांची रीत
जाणत.
काही मागणे अमानुचित, वडिलांची रीत जाणत सो जाणत सो. रीत आहे वडिलांची, वाड वडिलांची, वडिलांची. वडील दोन प्रकारचे आहेत, एक जन्म देणारे वाड वडील आणि ज्या परंपरेमध्ये आपण आलो त्या परंपरेचे आद्य गुरु जे आहेत ते सुद्धा वडीलच असतात. दोन प्रकारची परंपरा आहे. एक एक आहे मांस वंश आणि दुसरा विद्यावंश. मांस वंशाची सुद्धा परंपरा तुकोबारायांची नाही. देवाकडं किंवा कोणाकडेच काही मागण्याची परंपरा मांस वंशाची बी नाही आणि विद्यावंशाची सुद्धा परंपरा नाही. तुकोबाराय कधीच कोणाकडे मागत नाही सज्जन हो. एवढंच नाही, या भारत देशामधल्या प्रत्येक साधूचं जीवन जर पाहिलं तर नाही मागितलं सज्जन हो. ज्या वेळेला भगवान रामजीला भेटण्यासाठी श्री भरत महाराज निघाले दत्ताभाऊ, मुक्काम दर मुक्काम, मजल दर मजल करत करत भरताची यात्रा आली त्रिवेणी संगमावरती, ज्या ठिकाणी गंगा, जमुना आणि सरस्वती मातेचा त्रिवेणी संगम आहे, प्रयागराज तीर्थावरती आली. प्रयागराज त्रिवेणी संगमावर स्नान करत असताना त्या प्रयागराज तीर्थाचा नियम असा आहे, कारण तो तीर्थाचा राजा आहे. तिथं गेल्यानंतर माणसाने आपल्या अंतकरणात निर्माण केलेल्या मनोकामना पूर्ण होतात. अत्यंत उदार दातृत्व त्या तीर्थराजाचं आहे. ज्या वेळेला भरत महाराजांनी स्नान केलं आणि भरत महाराज काहीच न मागता जेव्हा तिथून निघाले, तीर्थराज प्रयाग प्रयागराज तिथे प्रगट झाले आणि हात जोडले भरताच्या समोर. महाराज, तुमच्यासारखा दैदिप्यमान साधू आज माझ्या दारात आलाय आणि माझ्या दारामधून तुमच्यासारखा दिव्य साधू जर काहीच न घेता वापस गेला तर माझं पुण्य नष्ट होऊन जाईल. विन्मुख गेलिया अतिथी नेई सुकृताची संपत्ती. महाराज, भरत महाराज, तुम्ही काहीतरी मागा हो, काहीतरी मागा. भरतजी म्हणतायत नाही, हे तीर्थराज, आम्ही तुमच्या समोर काहीच मागू शकत नाहीत, मला काहीच नकोय अहो, असं नाही, काहीतरी मागा. किमान तुमची जरी मागण्याची इच्छा नसेल पण माझी दिव्य देण्याची परंपरा खंडित होऊ नये यासाठी तरी मागा, माझ्यावर उपकार करण्यासाठी तरी मागा. तेव्हा माग माग मागण्याचा प्रयास केला भरतानं. काय मागितलं? जगाला जर काही मागायला लावलं तर जग आपल्याला ज्या वस्तू, ज्या गोष्टी आपल्याला हव्यात, ज्या पाहिजेत त्या गोष्टी जग मागून घेईल. पण भरतानं काय मागितलं सज्जन होऊन? भरतजी म्हणतायत की मला धर्मनार्थन कामरुची, गती न चाहू निर्वाण, की जन्म जन्म रति राम पदा यह वरदानुना. धर्मन अर्थन काम रुची गती न चहु निर्वाण. धर्मन अर्थन काम रुची गती न चहु निर्वाण. जन्म जन्म रति राम पद यह वरदानुन आन सियावर
रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय,
उमापति महादेव पवन सुत
की जय, हनुमान की जय, सब संतन की जय.
बोल भाई धर्म नको मला, धर्म नको, अर्थ नको, कामामध्ये माझी रुची नाही, मोक्षाची मला गरज नाही. अहो मग देऊ काय ते तरी सांगा. मग मागायला सुरुवात करतात. काय मागितलं? सीताराम चरण रती मोरे अनुदिन बडवू अनुग्रह तोरे राम.
राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
सीताराम चरण रती मोरे अनुदिन बडवू अनुग्रह तोरे
राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, सिया राम जय जय राम.
काही मागितलं नाही, बस म्हटले एकच करा. सीताराम चरण रती मोरे अनुदिन बडवू अनुग्रह तोरे. भरतानं मागितलं नाही, एवढंच नाही, भगवान नरसिंह प्रगट झाले, प्रसन्न झाले, भक्तराज प्रल्हादाला मागण्यासाठी प्रवृत्त केलं. प्रल्हादाने सुद्धा एकच म्हटलं, यदि रासी समे कामान वारांस्त्वं वरदर्शभ कामानां हृदय संरोहं भवतस्तु वृणेवरम. ही वाडवडिलांची परंपरा आहे तुकोबारायांच्या, कारण विद्यावंशातले तुकोबाराय आहेत. संदर्भ यासाठी दिला, नृसिंह भगवंताने मागण्यासाठी सांगितलं कोणाला? प्रल्हादाला. तेच नृसिंह भगवान त्यानंतर राम होतात आणि तेच प्रल्हाद हो त्यानंतर अंगद होतात. तेच रामजी त्यानंतर कृष्ण होतात आणि तेच अंगद त्याच्यानंतर दुसऱ्या जन्मामध्ये उद्धव होतात. आणि तोच कृष्ण परमात्मा विठ्ठल आहे जो रुक्मिणी आई साहेबांसाठी या दिंडीर वनामध्ये आला, या महाराष्ट्राच्या प्रांतात आला, तोच कृष्ण परमात्मा विठ्ठल झाला. आणि तेच उद्धव रूपी उद्धव असलेले तेच तुकोबाराय झाले. तिथं तिथंही मागितलं नव्हतं. आणि जर एवढी दिव्य परंपरा तुकोबारायांची आहे, जर तुकोबारायांच्या मांसवंशातही कधी कोणाच्या समोर हात पसरवले नसतील आणि विद्यावंशातल्या सुद्धा कोणीच जर तुकोबारायांच्या जीवनात हात पसरवले नसतील कोणाच्या समोर, तर तुकोबाराय मागतात का? बरं, मागण्या मागतायत तुकोबाराय स्पष्ट म्हणतायत या अभंगामध्ये मागणी देवाकडे केली आहे. बरं, मागणी करत असताना मागणारा माणूस आणि देणारा माणूस इथं दोन पात्र आपल्या डोळ्यासमोर येतात बाबा. दोन पात्र आहेत इथे, एक मागणारा आणि दुसरा देणार आहे. आता माझा तुम्हाला प्रश्न आहे बाबा, मागणारा जास्त मोठा का देणारा? बोला. काय नारायणराव, काय म्हणणे आपलं? देणारा माणूस मोठा आहे तुमच्या नजरेमध्ये, हा, कारण तो देतोय म्हणून मोठा आहे. मग साहजिकच आहे, घेणारा जो आहे हात कोणाचा वर असतो, देणाराचा की घेणाराचा? देणाराचा हात वर आहे आणि घेणाराचा हात खाली आहे. ज्याचा हात खाली आहे तो लहान आहे आणि ज्याचा हात वर आहे तो मोठा आहे. मग आता इथे तुकोबाराय लहान आहेत असं आपल्याला म्हणावं लागेल, कारण मागण्यासाठी हात केलाय. देणारा देव आहे, दाता तो आहे. मग तुकोबाराय खरंच लहान आहेत का? पण बघा सज्जन हो, देणारा आपण जर स्पष्ट स्पष्ट शब्दामध्ये जर आपण बघायला गेलो तर समुद्र आहे, समुद्र अथांग पाण्याने भरलेला समुद्र, भरपूर पाणी आहे त्याच्याकडे, पण तो समुद्र नेहमी घेतो, समुद्र नेहमी घेतो. गंगा, यमुना, सरस्वती या सर्व, कावेरी, नर्मदा, सिंधू या सगळ्या नद्यांना म्हणतो चला या तुम्ही सगळ्यांनी माझ्या पोटामध्ये सम्मिलित व्हा. सगळ्यांना बोलवतो, जेवढी जेवढी संपत्ती आहे पाण्याची तुमची सगळी आणा, माझं पोट फार मोठं आहे. सगळ्या नद्यांचं पाणी आपल्या पोटामध्ये तो साठवून घेतो. कोण? समुद्र.
एवढं सगळं तो घेतो म्हणून समुद्राचं स्थान समुद्राचं स्थान खाली आहे. आणि देणारा ढग हालाकी तो समुद्रापेक्षा दिसायला लहान आहे. ढग दिसायला समुद्रापेक्षा लहान जरी असला, कारण ढग का लहान आहे? या पृथ्वीचा जर विचार केला तर एकाहत्तर टक्के पाणी आहे आणि ते सगळा समुद्र आहे एकाहत्तर टक्के. आणि ढग तर अत्यंत एकोणतीस टक्क्या टक्क्यावर असलेल्या पृथ्वीवर लटकलेला तो ढग दिसतो आपल्याला. पण तरी सुद्धा समुद्राचं समुद्र मोठा जरी असला तरी त्याचं स्थान खाली आहे आणि ढग तो मेघ दिसायला छोटा जरी असला तर त्याचं स्थान वर आहे. त्याचं कारण आहे समुद्र घेणार आहे म्हणून त्याचं स्थान खाली आहे आणि ढग हा देणार असल्यामुळे त्याचं स्थान वर आहे. विठाला विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
हो मग का हो, जर तुकोबाराय मागत असतील, तुकोबारायांचा हात जर खाली असेल तर आपल्याला म्हणावं लागेल तुकोबाराय कसे आहेत? लहान आहेत, छोटे. तुकोबारायांचा न्यूनपणा आपल्याला इथे दिसतो, पण आपल्याला तुकोबारायांना लहान म्हणण्याची चूक करता येणार नाही. जरी तुकोबारायांनी हात पसरवला असेल ना मायबाप, पण तो हात माझ्या तुकोबारायांनी आपल्या स्वतःसाठी पसरवलेला नाही, हे मात्र लक्षात घ्या. ज्या वेळेला माणूस आपल्या स्वतःसाठी, आपल्या आत्म कल्याणासाठी, आपल्या आत्मस्वार्थासाठी ज्या वेळेला माणूस हात पसरवत असतो ना दुसऱ्याच्या समोर, त्यावेळेला तो माणूस लहान बनत असतो. दुसऱ्यासाठी जी माणसं हात पसरवतात ना सज्जन हो, ती माणसं या जगात कधी लहान राहत नसतात. विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल
हो, जी माणसं सज्जन हो स्वतःसाठी जगतात त्या माणसाचं अस्तित्व या जगामध्ये जास्त काळापर्यंत राहत नाही. आणि जी माणसं जगासाठी जगतात ना, जगासाठी, दुसऱ्यासाठी जी माणसं या जगामध्ये जगतात, आपल्या स्वतःच्या प्रपंचाची राख रांगोळ करून, आपल्या स्वतःच्या प्रपंचावर तुळशी पत्र ठेवून जी माणसं जगत कल्याणासाठी जगतात ते माणसं लहान राहत नसतात. बाबा तुमचं नाव काय? पूर्ण नाव सांगा, पूर्ण पूर्ण सांगा ना. शेषराव रामचंद्र. तुमचं नाव शेषराव, तुमच्या वडिलांचं नाव रामचंद्र. रामचंद्रांच्या वडिलांचं नाव, तुमच्या आजोबांचं, हा नानूजी. तुमच्या आजोबांचं नाव नानूजी. नानूजीच्या वडिलाचं नाव बस फक्त एवढंच सांगा, म्हणजे तुमच्या पंजोबाचं. माहिती आहे? नाही माहिती.
आणि माहीत असण्याचा अधिकार नाही त्यांनाच नाही, ते आपल्याला पण नाही माहिती असणार. असलं एखाद्याला तर सांगल आमच्या पंजाचं नाव हे आहे, पण त्याच्या खापड पंजाचं नाव विचारलं तर सांगता येणार नाही. हा? आपल्याला हे नावं सांगता येत नाहीत, त्याचं कारण ही माणसं जगले पण स्वतःसाठी, स्वतःसाठी जगले सज्जन हो. पण तेच माणसं जी माणसं या जगामध्ये जगाच्या कल्याणासाठी जगले, माझे तुकोबाराय जगले जगत कल्याणासाठी, ज्ञानोबाराय जगले जगत कल्याणासाठी. आज सातशे वर्षाचा काळ संपला, सातशे वर्ष आपण कोण्या वंशात जन्माला आलो हे सुद्धा आपल्याला सांगता येणार नाही सातशे वर्षानंतर. पण आजही सज्जन हो, ज्या कुळामध्ये ज्ञानोबाराय जन्माला आले त्या कुळाची सबंध हिस्ट्री आपल्या डोळ्यासमोर येते. त्याचं कारण ज्ञानोबाराय जगले, जरी त्यांनी हात पसरवले, काय मागितलं नाही का ज्ञानोबारायांनी? आता विश्वात्मके देवे येणे वागयज्ञ तो शावे तो शोनी मज द्यावे पसायदान हे. मागितलं ना पसायदान भगवान ज्ञानोबारायांनी सज्जन हो आपल्या श्री गुरुकडे मागितलं, ज्ञानोबारायांनी सुद्धा हात पसरवले, पण ते ज्ञानोबाराय मागून सुद्धा लहान नाही राहिले सज्जन हो. मागितलं, काय मागितलं? जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे जोडो मैत्र जीवांचे. मागितलं ज्ञानोबारायाने तुकाराम बाबा, पण मागून सुद्धा माझ्या ज्ञानोबाराय लहान नाही राहिले सज्जन हो. यावत चंद्र दिवा करो, जोपर्यंत या पृथ्वी तलावर चंद्र आहे, जोपर्यंत सूर्य आहे, तोपर्यंत कीर्ती अजरामर राहणार आहे सज्जन हो. उभारीला ध्वज
फिरती.